नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण गणितातील स्वाध्याय क्रमांक 2.4 पाहिला होता. आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय क्रमांक 2.5. तर मित्रांनो, हा स्वाध्याय पूर्ण झाल्यानंतर आपला दुसरा टॉपिक पूर्ण होणार आहे. त्यानंतर आपण तिसऱ्या टॉपिकला सुरुवात करणार आहे. तर कालचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, पहिल्या 6 विषम संख्येची सरासरी किती? बघा मित्रांनो, प्रश्न पुन्हा एकदा वाचा. पहिल्या 6 विषम संख्येची सरासरी. आता 6 संख्या दिलेल्या आहेत आणि विषम सांगितलेल्या आहेत, संख्या तर दिलेल्या नाहीत. आपल्याला पहिल्या 6 विषम संख्या काढायच्या आहेत. म्हणजे कोणत्या संख्या घ्याव्या लागतील रे? तर 1 पासून येणाऱ्या विषम संख्या घ्याव्या लागतील आपल्याला 6, बरोबर की नाही? 1 ते आता बघू, शोधूया आपण, 1 पासून सुरू करूया. विषम संख्येची सरासरी आपल्याला काढायची आहे मित्रांनो. समसंख्या आणि विषम संख्या यावरती व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो नक्की जाऊन तुम्ही बघा. तर बघा, पहिला मुद्दा काय आहे, पहिल्या 6 विषम संख्या शोधायच्या. तर आता पहिल्या 6 विषम संख्या कोणकोणत्या आहेत आपण लिहून घेऊया. बघूया आता पहिल्या 6 विषम संख्या 1 अधिक. आता मित्रांनो, मी संख्या लिहिण्याच्या अगोदर तुम्हाला विचारते की जर संख्येची सरासरी काढायची असेल तर दिलेल्या सर्व संख्येची आपल्याला बेरीज करावी लागते आणि एकूण किती संख्या आहेत त्या संख्या आपल्याला भागाकार करावा लागतो. बघा, आता दिलेल्या संख्या अगोदर आपण लिहून घेऊया आणि त्यांची बेरीज करूया. 1 आहे, 3 आहे, अधिक 5. आपल्याला विषम संख्या घ्यायची आहे मित्रांनो, एक आड एक संख्या घ्यायची आहे. 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11. किती संख्या झाल्या रे? 1 2 3 4 5 6, बरोबर की नाही? ह्या सर्व काय आहेत? विषम संख्या आहेत, बरोबर की नाही? 1 ते 1 पासून 6 11पर्यंत ह्या काय झाल्या? विषम संख्या झाल्या, बरोबर की नाही? ह्या 6 संख्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, या संख्येची सरासरी काढायला सांगितली, बरोबर की नाही? आता प्रथमच आपण काय केले, अधिक अधिक चिन्ह लिहून घेतलं, तर बेरीज करूया. बघा, 1 आणि 3 किती? 4. 4 आणि 5 9. 9 आणि 7 किती? 16. 16 आणि 9 किती? 16 आणि 9 किती मित्रांनो? 25. 25 आणि 11 किती झाले? 36 झाले, बरोबर की नाही? तर आले किती आपले? 36 आले. 36 आले की नाही? आता आपल्याला काय करायचं आहे, सर्व संख्येची बेरीज तर केली, पण एकूण संख्या त्याला भागाकार करायचा आहे, एकूण संख्येने भागायचं आहे. तर बघा, एकूण संख्या किती आहेत? 1 2 3 4 5 6, बरोबर की नाही? 6 आहेत. म्हणजे ह्याला भागाकार काय करायचं आपल्याला 6ने. आता 6ने 36ला भाग घालवायचा आहे. 6 एके 6, 6 6 36. उत्तर किती आले मित्रांनो? 6 आलं. म्हणजे आपली सरासरीसुद्धा किती येणार आहे मित्रांनो? सरासरी किती येणार? 6च येणार आहे. म्हणजे 6 ही आपली काय झाली? सरासरी आहे. समजलं का? खूप सोपा प्रश्न होता, लवकर समजणार होता. आणि ह्या 5 संख्येची जर विषम संख्येची जर सरासरी दिली असते ना मित्रांनो, की ओळीनं किंवा सरळ रेषेमध्ये येणाऱ्या सलग येणाऱ्या 5 विषम संख्येची सरासरी जर दिली असती ना, तर मधली संख्या ही सरासरी असते मित्रांनो. ही ट्रिक्स आहे आणि नियम पण आहे की क्रमाने येणाऱ्या विषम संख्येची सरासरी ही मधली संख्या असते, तसेच क्रमाने येणाऱ्या समसंख्येची सरासरीसुद्धा ही मधली संख्या असते. हे लक्षात ठेवा, कारण की परीक्षेमध्ये अशाच प्रश्नावरती प्रश्न विचारले जातात. वेळ कमी असतो, त्यामुळे तुम्हाला नियम वापरायचे आहेत आणि नियम वापरूनच तुम्हाला गणित सोडवायचे आहे मित्रांनो. तर आता हा प्रश्न तर समजला की नाही, तर आपलं उत्तर 6 हे पर्यायामध्ये आहे का बघूया आपण. बघा आता पर्यायामध्ये आहे का? हो, 2 नंबरच्या पर्यायामध्ये 6 हे उत्तर आहे मित्रांनो. त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे 6. पहिल्या 6 विषम संख्येची सरासरी किती असणार आहे मित्रांनो? 6 असणार आहे. हे लक्षात ठेवा आता मित्रांनो. आता बघा पुढचा प्रश्न, आणि यामध्ये पण एक ट्रिक आहे मित्रांनो. पहिल्या 6 विषम संख्येची सरासरी 6 काढली. आता हा पहिल्या 6 विषम संख्येची सरासरी जर विचारली असती ना, पहिल्या 5 संख्येची सरासरी विचारली असती किंवा समसंख्येची सरासरी विचारली असती ना, तर आपलं सरळ 6 लिहायचं आहे मित्रांनो. आता बघूया पुढचं. रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण अधिक मिळाले. बघा, रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण अधिक मिळाले. जॉर्जला रहीमपेक्षा 25 गुण कमी मिळाले. जॉर्जला रहीमपेक्षा 25 गुण कमी मिळाले. तिघांच्या गुणांची बेरीज 235 आहे, तर जॉर्जला किती गुण मिळाले? पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारे गणित सोडवलं होतं. तिघांच्या गुणांची बेरीज केली, किती आहे मित्रांनो? तिघांच्या गुणांची बेरीज करूया आपण अगोदर. प्रथम लिहून घेऊया तिघांच्या गुणांची बेरीज. तिघांच्या गुणांची बेरीज किती आहे रे? तिघांच्या गुणांची बेरीज, तिघांच्या गुणांची बेरीज किती आहे तर मित्रांनो 235 आहेत, बरोबर की नाही? किती आहेत? 235 आहेत. आता काय सांगितले? रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण अधिक मिळाले. आता रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण अधिक मिळालेत. दिनेशपेक्षा 10 गुण अधिक मिळालेत. दिनेश, रहीम, दिनेश आणि दुसरा कोणता आहे? जॉर्ज आहे. बघा आता जॉर्ज आहे, बरोबर की नाही? आता ह्या 235 गुणांची बेरीज आपल्याला करायची आहे मित्रांनो. ह्या तिघांची बेरीज धरून करायची आहे. तर बघा पहिल्यांदा काय सांगितले? रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण जास्त मिळालेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण पर्यायानुसार जाऊ मित्रांनो. आपला पर्याय किती आहेत? 80 आहेत, 65 आहेत, 90 आहेत, 75. तर मी काय घेतले? 65 पर्याय घेते. हे कोणाला मिळालेत? जॉर्जला किती गुण मिळालेत आहेत? जॉर्जला किती मिळाले? मी 65 घेतले. आता पर्याय वाचू आपण. बघा, रहीमला दिनेशपेक्षा जास्त मिळाले, जॉर्जला रहीमपेक्षा 25 गुण कमी मिळाले. म्हणजे रहीमला किती मिळाले पाहिजेत? रहीमपेक्षा 25 गुण मिळालेत, म्हणजे 65 अधिक 25 करावं लागेल. रहीमपेक्षा कमी गुण मिळाले त्याला, जॉर्जला. त्यानंतर काय, रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण अधिक मिळाले. आता रहीमला दिनेशपेक्षा आता 10 गुण जास्त मिळालेत. रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण जास्त मिळालेत. आपण ह्याची बेरीज करूया. 5 आणि 5 किती झाले? 10, बरोबर की नाही? 7 आणि 1 2 9, 90 आले. आता काय सांगितले, रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण अधिक मिळालेत, म्हणजे इथे किती येणार आहे? 80 येणार, बरोबर की नाही? 90 वजा 10 म्हणजे किती येणार? 80 येणार. आणि जॉर्जला किती आपण घेतलेत? 65 घेतलेत, बरोबर की नाही? आता बघा रहीमला आता परत एकदा वाचू. रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण जास्त मिळाले, अधिक मिळाले. जॉर्जला रहीमपेक्षा 25 गुण कमी मिळाले, म्हणजे 90 वजा 25 केले तर किती येतात? 65 येतात, बरोबर की नाही? आणि सर्वांची बेरीज किती होती? 235 होते. तर होते का बघू आपण. 5 9 8 17, 17 6 23, 235 उत्तर येते. 235 ही सर्वांची बेरीज येते. मग आपल्याला प्रश्न काय विचारला आहे, जॉर्जला किती गुण मिळाले? तर 65 हे आपलं उत्तर काय असणार आहे? बरोबर आहे मित्रांनो, 65 हे काय असणार आहे. असंच गणित मित्रांनो पर्यायानुसार जायचं, लवकरात लवकर सुटतं मित्रांनो. त्यानंतरचा घेऊया पुढचा प्रश्न. एका वर्गातील पहिल्या 5 मुलांची सरासरी. बघा मित्रांनो पुढचा प्रश्न काय आहे, एका वर्गातील पहिल्या 5 मुलांचे सरासरी वय. बघा मित्रांनो आता बघा एका वर्गातील पहिल्या 5 मुलांचे सरासरी वय किती आहे? 11.5 वर्ष. त्यापैकी पहिल्या चौघांच्या वयांची बेरीज किती आहे? 46.5 वर्ष आहे. तर पाचव्या मुलाचे वय किती काढायचे? म्हणजे बघा 5 मुलांचे वय सरासरी वय किती दिले? 11.5 दिले, बरोबर की नाही? त्यापैकी पहिल्या चौघांच्या वयांची बेरीज किती आहे? 46.5 वर्ष आहे. तर पाचव्या मुलाचे वय किती असं विचारलेलं आहे. तर आपल्याला वय काढायचे, कसं काढायचं बघूया. तर बघा मित्रांनो 11.5 वर्ष हे काय झाले? 5 मुलांची सरासरी वय झालं, बरोबर की नाही? तर आपल्याला 5 मुलांच्या सरासरीची बेरीज करूया आपण आता. कसं, 11.5 गुणले 5 आहेत, 5 मुले दिलेत. मग 11.5 गुणले किती येते? 25.11 5 55 येते, 55.25 येते, बरोबर की नाही? त्यानंतर काय करायचं आपल्याला, पहिल्या चौघांच्या वयांची बेरीज 46.5 वर्ष आहे, तर पाचव्या मुलाचे वय किती? आता आपली ही झाली 5 मुलांच्या वयांची बेरीज आणि 4 मुलांचे करायचे आपल्याला वजा करायचे. आता 0 5 वजाबाकी करायचे मित्रांनो, 20 येते, इथे किती येते? 9 येते मित्रांनो, 9.20 येते. 9.20 म्हणजे किती रे? 11 वर्ष येते. म्हणजे पाचव्या मुलांची वयाची बेरीज किती येणार आहे? तर पाचव्या मुलाच्या वयाची वय किती येणार आहे? 11 वर्ष येणार आहे. म्हणजे आपलं उत्तर क्रमांक पर्याय क्रमांक येणार आहे वर्ष 11 वर्ष येणार आहे मित्रांनो. तर बघा पर्यायामध्ये आहे का 11 वर्षे? हा इथं आहे, एक नंबरला आहे 11 वर्षे, त्यामुळे आपला ए नंबरचा पर्याय काय असणार आहे मित्रांनो? बरोबर असणार आहे. काय केलं आपण समजलं का? 11.5 वर्षे हे काय झालं, 5 मुलांचे सरासरी वय होतं. त्यासाठी आपण काय केलं, बेरीज केली, 5 मुलांच्या वयांची बेरीज काढली. बेरीज येते 55.25. त्यानंतर आपण पहिल्या चौघांच्या वयांची बेरीज त्यातून मायनस केली आणि पाचव्या मुलाचे वय काढले. समजलं का? यानंतरचं पुढचं गणित लगेच घेऊया. 3 संख्येची सरासरी 12 आहे, त्यातल्या 2 संख्या 13 आणि 15 आहेत, तर तिसरी संख्या कोणती? बघा आता काय सांगितले, 3 संख्येची सरासरी काय आहे? 12 आहे, त्यातील 2 संख्या 13 आणि 15 आहेत, तर तिसरी संख्या कोणती आपल्याला काढायचं आहे. तर कसं काढायचं बघूया. बघा काय सांगितले, 3 संख्येची सरासरी किती आहे? 12 सांगितले. आपण सोडवून घेऊया. 3 संख्येची सरासरी किती आहे? 12. 3 संख्येची सरासरी किती आहे? 12 आहे, बरोबर की नाही? 2 संख्या कोणत्या आहेत त्यामध्ये? 13 व 15 ह्या काय आहेत? 2 संख्या आहेत. तर आपल्याला काय काढायची? तिसरी संख्या काढायची. आता कसं काढायचं तिसरी संख्या? सोप्या पद्धतीने सांगते तुम्हाला तिसरी संख्या कशा पद्धतीने काढायची. आता 3 संख्यांची सरासरी किती आहे? 12 आहे, बरोबर की नाही? मग आता 12 आहे, तर 12 ही काय करायचं आपल्याला? 12 सरासरी आहे, तर 3 संख्यांची आपण बेरीज काढूया. बेरीज काढण्यासाठी काय करावं लागेल? सरासरी गुणिले एकूण संख्या करावं लागतील. सरासरी किती आहे? 12 गुणिले एकूण संख्या किती आहे? 3. 12 त्रिक 36 आले, बरोबर ना? त्यानंतर काय करायचं आपल्याला? 2 संख्या दिलेल्या आहेत, बरोबर की नाही? 13 आणि 15. मग 13 आणि 15ची आपण बेरीज करूया. 13 आणि 15ची बेरीज किती होती रे? तर 28 बेरीज होती. आता आपल्याला काय सांगितलंय, 3 संख्यांची बेरीज किती आहे? 36 आहे आणि 2 संख्येची बेरीज किती आहे? 28 आहे. तर 3 संख्येच्या बेरीजीमधनं 2 संख्यांची बेरीज वजा करूया. 36 वजा 28, उत्तर आले मित्रांनो 8, बरोबर की नाही? मग तिसरी संख्या कोणती येणार आहे आपली? तिसरी संख्या येणार आहे 8. बघा आता हे जर असं जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर अजून बघा ही तिसरी संख्या जर पर्यायातून गेली तरी सुद्धा सुटतं. तिसरी संख्या 8 आली, बरोबर की नाही? आता आपण ह्या 3 संख्येची सरासरी 12 येते का बघूया. आपण आपलं उत्तर बरोबर आले का ते सुद्धा चेक करायचं आहे. बघा एक संख्या कुठली आहे? 13 अधिक 15 अधिक 8, ही तिसरी संख्या 8. किती आली बेरीज? 8 आणि 3, 8 आणि 5 13, 13 आणि 3 16, हा चाले 1, 1 आणि 1 2, 2 1 3 36 आणि ह्या 3 संख्या बाकीले 3 करायचं आहे. किती आलं? 3 1 3, 3 1 3, 3 2 6. उत्तर आपलं 12 आलं, म्हणजे बरोबर आपली सरासरी आलं. तर आता तिसरी संख्या कोणती आली? 8 आली. पर्यायामध्ये आहे का बघा.
गा पर्यायामध्ये आहे का? तिसरी संख्या 8 बरोबर आहे मित्रांनो. आपलं उत्तर काढलेलं बरोबर आलेलं आहे. आता बघा पुढचा प्रश्न, एक सायकल स्वार 4.5 तासात 45 किलोमीटर अंतर जातो तर त्याचे सरासरी वेग काढा. आता सरासरी वेगचं सूत्र काय आहे ते आपल्याला पाहावं लागेल. एक सायकल स्वार 4.5 तासात 45 किलोमीटर अंतर ताशी जातो तर त्याचा सरासरी वेग काढायचा आहे. वेगचं सूत्र माहीत असायला हवं मित्रांनो. यामध्ये तोंडी उत्तर आहे 45 किलोमीटर अंतर जाते म्हणजे त्याचा सरासरी वेग काढायचा आहे. 4.5 तास 45 भागिले 4.5 तास करायचा आहे मित्रांनो. दर तासाला तो 10 किलोमीटर अंतर वेग येतोय आपला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. 6 संख्येची सरासरी 15.5 आहे. पहिल्या 5 संख्येची सरासरी बेरीज 75 आहे तर सहावी संख्या शोधायची आहे मित्रांनो. आता काय सांगितले, 6 संख्येची सरासरी 15.5 आहे. पहिल्या 5 संख्येची बेरीज किती सांगितले आहे? 75 सांगितले आहे, बरोबर की नाही? 75 सांगितले आहे 5 संख्येची सरासरी. 6 संख्येची सरासरी किती आहे? 6 संख्येची सरासरी 15.5 आहे आणि पहिल्या 5 संख्येची बेरीज किती आहे? 5 संख्येची बेरीज बरोबर किती येते मित्रांनो? 75 येते. आता आपल्याला गणित करायचं आहे. 6 संख्येची सरासरी 15.5 आहे आणि पहिल्या 5 संख्येची बेरीज 75 आहे तर सहावी संख्या शोधायची आहे. मगासारखं करायचं आहे. 6 संख्येची बेरीज 15 गुणिले 6 संख्या करायचं आहे. बघा 15.5 गुणिले 6, 15 सक्क 90 आणि 6 पंचे 30, बरोबर की नाही? आणि 5 संख्येची बेरीज किती आहे? 75 आहे. त्यामधून 75 आपल्याला मायनस करायचं आहे. बघा किती येते, 75 मायनस आल्यानंतर किती येणार आहे? 15.30 येणार आहे. 15.30 म्हणजे हे 15 आणि हे 3 किती झालं? 18 झालं. 15.30 म्हणजे 15 अधिक 3, 3 किती झालं? 18 झालं. म्हणजे आपलं सरासरी उत्तर किती येणार आहे? 18 येणार आहे मित्रांनो. पर्यायामध्ये आहे का बघा, 6 संख्या, हां 2 नंबरच्या पर्यायामध्ये आहे 18. उत्तर बरोबर आलेलं आहे आपलं. आता एका क्रिकेट खेळाडूच्या 24 इनिंगच्या धावाची सरासरी 28 आहे. त्यांनी 25व्या इनिंगमध्ये किती धावा केल्यास त्याची सरासरी 29. बघा एका क्रिकेटच्या खेळाडूची 24 इनिंगच्या धावाची सरासरी किती आहे? 28 आहे आणि त्यांनी 25व्या इनिंगमध्ये किती धावा केल्यास त्याची सरासरी 29 होईल. बघा आता 24 इंच धावाची सरासरी किती आहे? 28 आहे. आपल्याला इथं गुणाकार करायचा आहे आणि 25व्या इनिंगमध्ये किती धावा केल्यानंतर त्याची सरासरी 29 होईल, तर काढूया. तर यासाठी मित्रांनो काय करावं लागेल आपल्याला, एक 24 इंची सरासरी काढावं लागेल आपल्याला. बघा आता 24 गुणुले 28 करावं लागेल. तर आता 28 गुणिले 24 आपण गुणाकार करूया साध्या पद्धतीनं. 4 8 32, हातचेले 3, 4 2 8 आणि 3 11, अधिक ब्याटी 16, हातच्याले 1, बे दोन्ही 4 आणि 1 5, बरोबर की नाही? 2 7 आणि 6, 672. हे काय झालं आपले 28 आणि 24चा गुणाकार केल्यानंतर उत्तर आलं, म्हणजे 10 बेरीज आली. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 25 आणि 29चा गुणाकार करायचा आहे. बघा मित्रांनो, 29 गुणले 25. आता बघा 5 9 45, हातच्याले 4, 5 2 10 आणि 4 14, अधिक 92 18, हातच्याले 1, बे दोन्ही 4 आणि 1 काय झालं 5 झालं. बघा आता 5 8 आणि 4 किती झाले 12, हातच्याले 1 आणि 6, 5 आणि 1 6 आणि 1 7, 725 आले. आता काय करायचं आहे मित्रांनो, हे 24 इंगीची ते सरासरी झाली, बेरीज झाली आणि ही 25ची झाली. आता 25मधनं 24ची बेरीज आपण वजा करूया. 725 वजा 672. बघा 5तनं 2 गेलं 3, 12तनं 7 गेलं 5, 7तनं 7 गेलं 0, 53. हे काय झालं आपलं सरासरी आली बरं मित्रांनो. बघा 53 उत्तर आहे का पर्यायामध्ये? बघा ते 53 दहावा बरोबर आलेला आहे आपलं. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे, 53 आहे. त्यानंतर घेऊया लगेच पुढचा प्रश्न. एका पेटीत 36 गोळ्या अशा 128 पेट्या बांधलेल्या आहेत. जर एका पेटीत 4 गोळ्या कमी भरल्या तर तितक्याच गोळ्या भरायला लागणाऱ्या पेट्या किती असतील? बघा प्रश्न पुन्हा एकदा वाचा. एका पेटीमध्ये 36 गोळ्या अशा 128 पेट्या बांधलेल्या आहेत. जर एका पेटीत 4 गोळ्या कमी भरल्या तर तितक्याच गोळ्या भरायला लागणाऱ्या पेट्या किती असतील? तर कसं काढायचं आहे उत्तर? आता बघा मित्रांनो, 128 36 गोळ्या अशा पेट्या भरल्या त्या किती? आता आपल्याला प्रथम काय करावं लागेल, गोळ्या काढून घ्याव्या लागतात. 128 पेट्या गुणले 36 गोळ्या. आता बघूया, 8 1 8, 8 2 16, 6 आणि 8ला गुणायचं आहे, 8 सक्क 48, हातच्याले 4, 6 2 12 आणि 4 16, हातच्याला 1, 6 1 6 आणि 1 7, अधिक 8 त्रिक 24, हातच्याले 2, 3 2 6 2 8 आणि 3 1 3. तर बेरीज करायची आहे 8 6 आणि 4 10, हातच्याले 1, 9 7 किती झाले मित्रांनो 16, हातच्याले 1, तर 4608 हे काय झालं आपला गोळ्या झाल्या. 4608 काय झाल्या, गोळ्या झाल्या. आता आपल्याला काय करायचं आहे, 4608 गोळ्या झाल्या, परंतु एका पेटीत 4 गोळ्या कमी भरायच्या आहेत, म्हणजे एका गोटीत 36 गोळ्या आहेत त्यापेक्षा 4 कमी करायचं, म्हणजे 36 वजा 4 करायचं आहे, येथे उत्तर 32. आता 4608 गोट्या आपल्याला किती पेट्यात भरायचे आहेत, 32 पेट्यामध्ये भरायचे आहेत.
नाही, 32 गोळ्या आपल्याला पेट्या काढायच्या आहेत. 32 गोळ्या एका पेटीमध्ये भरायच्या आहेत. मग किती पेट्या लागतील हे पाहायचं आहे आपल्याला. तर आता काय करावं लागेल, आपल्याकडं गोळ्या किती आहेत मित्रांनो, 4608 आहेत. भागिले आपल्याला काय करायचं आहे 32. तुम्हाला जसा येतो तसा पाडा म्हणा. तुम्हाला आता माझ्याकडं 32चा पण मी तयार करू शकते, तरीसुद्धा मी 4चा पाड्यानं भाग घालूया. 4 8 32, 4 1 4, 4 1 4, 4 पंचे 20, 4 2 8. आता 8 न घालूया. 8 1 8, 8 1 8, राहिले 3, 8 चौक 32, राहिले 3, 8 चौक 32, म्हणजे उत्तर आले 144. म्हणजे आपल्याला पेट्या किती लागतील मित्रांनो, 144 पेट्या आपल्याला 4608 गोळ्या भरायला लागणार आहेत. बघा उत्तर पर्यायामध्ये आहे का आपण बघूया. बघा पर्यायामध्ये उत्तर आहे 1144 उत्तर आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचा आपला 2.2 स्वाध्याय 2.5 स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जावा. तर अशाच प्रकारचा आपण 3 नंबरचा स्वाध्याय पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म याविषयीचा पूर्ण स्वाध्याय आपण लवकरच व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत, अपलोड करणार आहे. त्यासाठी तुम्हाला समानार्थी शब्द आपल्या व्हिडिओ चॅनलमध्ये समसंख्या, विषमसंख्या, विभाजितच्या कसोट्या, मूळ संख्या, जोड मूळ संख्या अशा संख्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केले आहेत. त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. त्यामुळे तुम्हाला हे सर्व गणितं लवकरात लवकर समजणार आहेत. तर धन्यवाद.